Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत स्वामी प्रकट दिन अकरा मार्च ते एकतीस मार्च एकवीस दिवसाची स्वामी सेवा आपल्याला करायची आहे. जे नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. काय सेवा करायची आपल्याला, काय होतंय आपल्या हातानं ते करून बघूया. चला बघूया. आपल्या आपल्याला स्वामी तुम्हाला जे मागल ते देतील. तुम्हाला मागायची पण गरज नाही. समोरून तुम्हाला स्वामी हे तुमच्या डोक्यावर हात ठेवतील, तुमचे सर्व कामं हे सुरळीत होतील. आपल्याला काय करायचंय, आपल्याला स्वामी चरित्र सारामृत आपल्याला हे दररोज वाचायचे आहे. म्हणजे आपल्याला अकरा मार्च ते एकतीस मार्च पर्यंत आपल्याला त्यांचे काय करायचे, ते पारायण करायचे. आपल्याला स्वामी चरित्र सारामृत आपल्याला हे दररोज वाचायचे आहे. आपल्याला हे एकवीस दिवसाची पारायण करायचे आहे. आता एकवीस पारायण म्हणजे आपल्याला दररोज हे एकवीस अध्याय वाचायचे आहेत, म्हणजे एक पारायण पूर्ण. आपण जरी त्यांचं हे एकवीस अध्याय वाचला तर आपलं एक पारायण झालं असे समजायचं. आता आपल्याला याची सुरुवात आपल्याला ह्याची सुरुवात काय करायचंय, अकरा मार्च पासून सुरुवात करायची आहे. जर तुम्हाला काही अडचणी येत असतील, म्हणजे आता आपल्याला माहित असतंय अकरा मार्च ते एकवीस मार्च पर्यंत बायकांचे काय अडचणी असतील, तर मध्ये ते पाच दिवस सोडून द्या, तुम्ही अगोदर चालू करा. ही सेवा जरी तुम्ही महाराजांची अकरा मार्चच्या अगोदरही सुरुवात केली तर चालतंय, किंवा तुम्हाला एखादे दिवस कुणाचं लग्न कार्यक्रम काय असलं, एक दिवस तुम्हाला मध्ये गॅप होत असलं तर ते एक दिवस अगोदर जरी तुम्ही चालू सुरुवात केली तरी चालतं महाराजांची सेवा करायला. अशा असं आपल्याला एकवीस पारायण करायचे आहेत. तसंच आपल्याला हे एकवीस दिवसात एकवीस सारामृत पारायण करायचे आहे. दररोज आपल्याला एक पारायण करायचं. बघा तुमच्या आयुष्यात आयुष्याचं हे सोनं होईल व तुमची तुमची जी पण इच्छा असेल, तुम्हाला जे पण स्वामी महाराज मा स्वामी महाराजांना मागायचे आहे ते सगळे काही तुम्हाला स्वामी महाराज हे देतील. तुम्ही आशा न करू नका की मी हे केलं तर पारायण होईल, असं नाही. तुम्ही मनानं असं अंतःकरणानं महाराजांना हाक मारा, तुम्हाला महाराज बरोबर तुमच्या मदतीसाठी धावून येतील असं आहे. सगळं काही स्वामी देतील. जर या दरम्यान जर तुम्ही तुमची पाळी आली, हे चार दिवस आपल्याला थांबवायचे आहे, नंतर तुम्ही परत पारायणाला सुरुवात करायची आहे. तसं त्या त्या दिवशी करू शकता तुम्ही, पाचव्या दिवशीपासून परत पारायण करू शकता. तसंच तुम्हाला दररोज स्वामी महाराजांचे जप करायचे आहे, म्हणजे तुम्हाला अकरा माळे जप पण करायचे. आपल्याला बघा एकवीस दिवसाच्या सेवामध्ये आपल्याला काय करायचंय, अगोदर अकरा माळी जप करायचं, मग नंतर आपल्याला पारायणला बसायचं आहे.
करायचे आहे. तसेच स्वामी महाराजांचे जे पण पारायण अगोदर आपल्याला स्वामी महाराजांचं पारायण करायचं असलं तर आपल्याला अगोदर काय करायचंय, संकल्प घ्यायचे आहे. काय करायचं, हातात एक पाणी घ्यायचं, तामणात पाणी घ्यायचं, एका आपल्याला कलश असते, कलशात पाणी घ्या आणि समोर एखादं तामणं ठेवा आणि हातात पाणी, फूल, अक्षदा, हळद, कुंकू घ्यायचंय आणि अक्षदा, फूल, हळद, कुंकू घेऊन तिला काय करायचं, असे आपल्याला पाणी सोडून ह्याच्यातलं पाणी सोडून आपल्याला संकल्प घ्यायचा आहे, म्हणजे त्या ताटात ठेवायचं आहे. तसंच तुमच्या ते संकल्प सोडताना तुमचं नाव, गोत्र आणि तुमचं गाव हे बोलून तुम्ही काय करायचंय, संकल्प सोडा. आणि आपल्याला संकल्प हे कसं उजव्या हातानं घ्यायचं आहे, घेऊन त्या अक्षदा वरती पाणी सोडा व संकल्प बोला. तुमचे काही पण संकल्प असू दे, तुम्ही जे तुमचे संकल्प आहेत महाराजांना जे बोलवायचे ते घेऊन आपल्याला गोत्र नाव घेऊन हे संकल्प खाली आपल्याला ताटात सोडायचं आहे. तसंच पारायण करताना मांसाहार चालत नाही, म्हणजे तुम्ही कसं आहे पारायण जर करत असला तर मांसाहार चालत नाही. तुम्ही घरी तुमच्या घरी चालत नाही ना, ज्यांना खायचंय त्यांना खाऊ द्या, तुम्ही मात्र खाऊ नका. असे तुम्ही नित्य नियमाने हे एकवीस दिवसाची स्वामी महाराजांची सेवा केली की स्वामी समर्थ महाराज तुम्हाला भरभरून देतील. तुम्ही काही मागायची गरज नाही, तुम्ही एकदा करून तरी बघा, तुम्हाला समोरून महाराज हे भरभरून देतील. एकवीस दिवसाची सेवा मागण्यापेक्षा तुम्हाला जास्त देतील. अशा काही एकवीस अशा एकवीस दिवसाची सेवा करून तरी पहा, आपल्याला तुम्हाला स्वतःला अनुभव येईल, स्वतःला अनुभव येईल. एकवीस दिवसाची सेवा स्वामी महाराजांची हे करून बघा. अकरा मार्च ते एकवीस मार्च पर्यंत तुम्हाला जे होते ते सेवा करा. तुम्हाला नाही जमलं तरी तुम्हाला दररोजचं पण म्हणजे तुम्हाला इतके एकवीस दिवसाचं होत नसेल तर तुम्ही सात जरी पारायण केलं तर येते. तुम्हाला जसं जमल तसं करा, पण स्वामी महाराजांची हे सेवा करून पहा, तुम्हाला महाराज कशाचीच कमी पडू देणार. Shree swami samarth. Video आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.